पाहू शकता तुम्ही, मी कारलं छान धुवून घेतलेलं आहे. एक टमाटा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला आज काय बनवायचं आहे, एका कारल्यापासून छान फोडीची भाजी बनवायची, झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि कारलं हे खाल्लेलं खूपच छान असतं शरीराला. तर आपण आज कारलं आता हे छान बारीक करून घ्यायचे आपल्याला कापून. तर हे मागचं पुढचं टोक आपण कापून घेऊया. आणि ह्याच्यातल्या बिया पण आपल्याला काढून घ्यायच्यात. ह्या बिया असल्या की जरा थोडं कडू लागतं ना, त्याच्यामुळे त्या बिया काढून टाकायच्यात. ह्या अशा पद्धतीने भाजी आपल्याला थोडी करायची, त्याच्यामुळे एकच मी कारल्याची करणार आहे. तुम्हाला जास्त करायची तर तुम्ही कारलं, कांदा, टमाटा हे साहित्य तुम्ही वाढवू शकता. एका माणसाची भाजी करायची असेल तर एक कारलं पुरेसं होतं. तर आता आपण हे कट करून घ्यायचे आपल्याला ह्या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, असे आपल्याला कारली कट करून घ्यायची. हे चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कारलं कोणाला कोणाला आवडतंय मला कमेंट करून नक्की सांगा. कारल्याच्या बिया जरा निबारच आहे, त्याच्यामुळेच आपल्याला काढून घ्यायच्यात ह्या. आणि कवळी बिया असल्या ना कवळ्या, त्या ठेवल्या तरी चालतात. त्या कशा दाताखाली कचकच नाही करते ना, म्हणून ह्या दाताखाली कचकच करणार मोठ्यांल्या बिया. कारलं खाल्लं की पित्त पण आपल्याला नाही होत, त्याच्यामुळं कारलं खायचं असतं. शुगर कंट्रोल होते कारल्याने.
अशा पद्धतीने छान बारीक कट करून घ्यायचे आपल्याला हे. पाहू शकता तुम्ही, कोणी कारलं भरून करतं, कोणी असं बारीक चिरून करतं, कसं पण करा, कारलं छान होतं. हे बघा, आपलं कारलं बारीक कट करून झालेलं आहे. तर आपल्याला टमाटा पण बारीक कट करून घ्यायचा आहे छान ह्या पद्धतीने. पाहू शकता ना तुम्ही, असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कांदा पण बारीक कट करून घ्यायचा आहे. टमाटा एक घेतला होता मी, तो कट करून घेतला आहे. तर कांदा पण असंच बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, कांदे मी 2 घेतलेत, जास्त नको आहे आपल्याला, कारण भाजी आपली थोडी आहे. हे बघा, कांदा पण आपला कट करून झालेला आहे. तर आपली कढई छान तापलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकून घ्यायचे. तेल छान आपलं गरम झालेलं आहे, पाहू शकता. तर त्याच्यामध्ये एक मोठी चमचा मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडले ना की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडी आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. थोडा कांदा परतला ना त्याच्यानंतर मग आपल्याला जो मी टमाटा कट करून ठेवला होता बारीक, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे त्याच्यात. पाहू शकता तुम्ही, एक टमाटा मी याच्यात टाकून घेते. हे छान परतून घ्यायचे आपल्याला.
तर आपला टमाटा आणि कांदा छान परतला आहे. तर त्याच्यामध्ये मी मसाले हो का गरम मसाला घेतलेला आहे मी, एक बेगडी मिरची पावडरचा 1 चमचा घेतलेला आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलं आहे मी 1 चमचा. ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. छान परतून घ्यायचे हे मसाले. हे छान परतल्याच्या नंतर आपल्याला आपलं कारलं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पण छान परतून घ्यायचे आपल्याला मस्त. गॅस थोडा आपण बारीक करूया. छान परतून झालेलं आहे. तर आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, का तर आपलं कारलं शिजलं पाहिजे. ते काय बारीक केलेलं आहे कट मी, ते लवकर शिजतं, पण थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, थोडं पाणी, जास्त नाही टाकायचं. पाहू शकता तुम्ही, थोडं टाकून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. एक 5 मिनटं ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे, सॉरी, म्हणजे वाफेवर कसं आपलं कारलं लवकर शिजन. तर आपण 5 मिनिटांनी परत पाहूया. तर आता आपण आपलं कारलं शिजलंय का बघूया. शिजलंय आपलं कारलं, पाहू शकता तुम्ही. आता आपण ते कारलं आहे ना एका ह्याच्यात भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला.
पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं कारलं कसं दिसतंय तुम्हाला. आणि तुम्हाला आवडलं तर मला खरंच कमेंट करा. पाहू शकता तुम्ही. कारल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.